Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. आपण आजवर कोटीमध्ये वाहनांची किंवा बंगल्यांची किंमत ऐकली असेल, मात्र प्राण्यांची किंमत आणि तीही कोटीमध्ये कदाचित आपल्याला विश्वास बसणार नाही. मात्र हे सत्य आहे, कारण कार किंवा घराच्या किमतीपेक्षाही अधिक महत्त्व आता काही प्राण्यांना प्राप्त झालंय. अलिशान मोटारींपेक्षाही मोठी किंमत बिग जास्पर या अश्वाची आहे. हाच बिग जास्पर नंदुरबार जिल्ह्यातील सांरगखेडा येथील चेतक फेस्टिवलमध्ये यंदाचा सर्वात मोठा सेलिब्रिटी ठरणार असून हा अश्व चेतक फेस्टिवलमध्ये दाखल झालाय. बिग जास्परची स्वतंत्र व्ही I P व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आली असून बिग जास्पर हा अश्व येथील चेतक फेस्टिवलमध्ये विशेष आकर्षण ठरतोय. यात्रोत्सवानिमित्त भरणारा अश्व बाजार देशाच्या घोडे बाजाराचे नेतृत्व करतो. या अश्व बाजारात चेतक फेस्टिवलची जोड मिळाली आहे. या अश्व बाजारात तीन हजारहून अधिक अश्व येतात. त्यापैकी पाचशेहून अधिक घोड्यांची किंमत लाखांवर असते. आतापर्यंत अश्व बाजारात दहा कोटींपर्यंत घोडा आलाय. यंदा मात्र त्या किमतीचा विक्रम मोडणार आहे. स्टॅलियन बिग जास्पर याला पंजाब येथील बादल स्टँडचे राजहंस यांनी प्रशिक्षण दिलंय. पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखविंदर सिंग बादल आणि संजम सिंग बादल यांनी सांभाळ केलाय. हा अश्व अहिल्यानगरचे माजी आमदार अरुण जगताप, संग्राम जगताप, सचिन जगताप यांच्या मालकीचा आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच सत्तर इंच उंचीचा हा अश्व आहे. याची किंमत तब्बल पंधरा कोटी रुपये ठेवली असून हाच बिग जास्पर यंदाच्या चेतक फेस्टिवलचा विशेष आकर्षण ठरतोय. महाराष्ट्रातील सर्वात उंच घोडा असून याची उंची सत्तर इंच इतकी आहे. विशेष म्हणजे त्याच्यापासून विविध घोडींनी आतापर्यंत सर्वात उंचीचे पिल्ल जन्माला घातले. घोड्यांची देखभाल करताना इतर घोडे मालक त्यांच्या खुराकबद्दल अवाचा सवा सांगतात. मात्र आमचा घोडा बोरवेलचे पाणी पितो आणि करड्याची कुट्टी व चणे रोजचा खुराक आहे. या घोड्याची किंमत पंधरा कोटी असून याला ती किंमत मिळाल्यास आम्ही नक्कीच त्याची विक्री करू, असे केशव जोशी यांनी सांगितलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.